सभापती महोदय, मी मागल्या अर्थसंकल्पाच्या वेळेस असं म्हटलं होतं की तो अर्थसंकल्प हा छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेवरील अर्थसंस्काराशी संबंधित आहे. प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. सभापती महोदय, हा संस्कार घेऊन आम्ही जनसामान्यांमध्ये गेलो आणि त्याचं यश पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं, कारण तो अर्थसंकल्प ज्यावेळेस आम्ही केला त्यावेळेस त्या करण्याच्या मागे एक पवित्रता होती, एक विश्वास होता, एक निष्ठा होती आणि महाराष्ट्राच्या सामान्य जनतेने ते ऐकले. याही अर्थसंकल्पाचा जर नीट विचार केला तर छत्रपती शिवरायांचा राजमुद्रेतला अर्थसंस्कार आणि सभापती महोदय, मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा सांगतो. श्री श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते यत कसे विधी लेखा वर्तते कास्य नोपरी. सभापती महोदय, राजाराम महाराजांच्या सुद्धा राजमुद्रेचा जो अर्थसंस्कार आहे त्यामध्ये श्रीधर्म प्रद्योतिता शेषवर्ण दशरथे वीव राजरामस्य मुद्रे विश्वंद्या राजते. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सगळ्या अर्थसंस्कारामध्ये कल्याणकारी राज्याची कल्पना केली आहे आणि सभापती महोदय, याही अर्थसंकल्पामध्ये अशा प्रकारचा संस्कार आपल्याला आलेला दिसेल.